तर चला, आज आहे नाग नागपंचमी. तर सगळ्या मैत्रिणीने ताईने आवरलं का नाही नक्की सांगा. आणि सकाळी पोळ्या वगैरे सगळ्या झाल्या. आता मी चालले वारुळाला पुजायला. तर ही सगळी तयारी करून घेतली, बघू शकताय अशी हरभऱ्याची हरभऱ्याची डाळ हरभऱ्याची डाळ, तांदूळ, अगरबत्ती, फुलं घेतलेत. फुलं काय जास्त सापडलाय, थोडी सापडलेत. कापूर घेतलाय डबीमध्ये आणि हळदी कुंकू हे सगळं घेतलेलं आहे. आता दिवा वगैरे काय तिथं वारं बिरं सुटलेलं आहे, काय लावता येणार नाही, त्यामुळे मी काय दिवा घेतलेला नाही. तर चला आता आपल्याला जायचं आहे वारुळाला. आणि नागपंचमीच्या सगळ्या मैत्रिणींना ताईंना खूप खूप शुभेच्छा. आणि सगळ्यांना हा सण मस्तपैकी साजरा करावा आणि सगळ्यांना शुभेच्छा. तर चला आता आपण जाऊया वारुळाला पुजायला. आणि केल्या का नाही सगळ्यांनी पोळ्या वगैरे नक्कीच सांगा कमेंट करून. तर आता इथं खूप लांब यायला लागतंय बरं का आम्हाला वारुळाला. आता इथं आम्ही जवळ आलोय वारुळाजवळ. आता जवळ गेल्यानंतर मी दाखवतो वारुळ पुसताना वगैरे. आणि वारा असं एवढं सुटले बघा, केस उडायला लागले. रस्त्याने चालून चालून आता पाय पण लागले दुखायला. काय त्याला कुठं काय वारं बघू शकता, अशा प्रकारे इथं वारुळ आहे आणि मोकळे हवेशीर आहे बरं का. मस्त असं पूजन वगैरे केलं, पण इथं दिवा वगैरे काही लावायलाच येत नाही. दिवा पण लावा येत नाही ना अगरबत्ती पण लावा येत नाही. असं वारं सुटलेलं आहे छानपैकी. तुमच्याकडे डांबरे वगैरे डांबरे पण दाखवणार आहे. पाणी. हा हा नाही आता चालतंय मग जाऊ.
पेरलंय पेरलंय म्हणून म्हणा.
नाही, आम्ही कधी येत नाही, आजच आलोय.
आज नागपंचमी.
हा, नागपंचमी. चला येऊ का?